व्यासपीठ, उपस्थित सर्वच मंचरकर आणि मंचर नगरपंचायतीचे माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीयुत जाधव साहेब, इथे उपस्थित असलेली मुलं कंटाळलेली हे लक्षात येत आहे, पण प्लीज थोडा वेळ, अजून थोडा वेळ शांतता राखा सगळ्याच मुलांनी एकदम. बघा, आज मंचर नगरपंचायत अंतर्गत स्वच्छ सर्वेक्षण व माझी वसुंधरा अभियान 5.0 अंतर्गत साजरा होत असणारा एक भव्य सोहळा, या दिमागदार सोहळ्यासाठी आपण सर्वच मंचरकर इथं अभिमानाने उपस्थित आहोत. महाराष्ट्र शासनाच्या पर्यावरण व वातावरणीय बदल विभागामार्फत नागरी आणि ग्रामीण क्षेत्रासाठी राबवण्यात येणारा हा एक अनोखा उपक्रम. यामध्ये नैसर्गिक घटकांचे संरक्षण व जतन करण्यासाठी विविध उपायांची अंमलबजावणी केली जाते. हे अभियान मुख्यतः निसर्गाच्या पाचही घटकांवर, जसे की जल, वायू, भूमी, अग्नी आणि आकाश यावर लक्ष केंद्रित करण्यासाठी राबवलं गेलं आहे.
जरा शांत बसा सगळे. इकडे भटकते आत नाव. हा, खाऊ मिळाला असेल तर गप खावा, ज्यांना मिळालं नाही त्यांना जागेवर पोहोचवेल. इकडे आपल्याच गावातल्या, आपल्याच शहरातल्या, आपल्याच भगिनी आहेत. तुम्ही पण सुद्धा एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे बघू. हा, आता थोडं शांत, जे बोलतील त्यांना स्टेजवरती बोलवणार मी.
परत पहिल्यापासून घेऊ, पहिल्यापासून घेऊ,
हा.
पहिल्यापासून घेऊ परत. हे अभियान निसर्गाच्या पाचही घटकांवर म्हणजे जल, भूमी, वायू, अग्नी आणि आकाश यावर लक्ष केंद्रित करण्यासाठी राबवले गेले आहे. आणि अभिमानाची गोष्ट अशी आहे की आपल्या मंचर नगरपंचायतीने माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी श्री नगरपंचायत मंचर श्री गोविंद जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली या स्वच्छ सर्वेक्षण अभियान माझी वसुंधरा 5.0 या अभियानात सहभाग घेतला आणि राज्यात थेट दुसरा क्रमांक पटकावत मोठी यशस्वी कामगिरी केलेली आहे. खरोखरच ही मंचरवासियांसाठी एक अभिमानाची बाब आहे, कारण ग्रामपंचायतपासून आपण डायरेक्ट नगरपंचायतमध्ये उडी मारली आणि थेट राज्यात दुसरा क्रमांक आपण मिळवतोय. ही खरंच आपल्या मंचरवासियांसाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. त्या अंतर्गतच आम्ही देखील या उपक्रमाची एक छोटीशी झलक दाखवण्याच्या हेतूने आज आपल्या सर्वांसमोर एक छोटंसं नाट्यीकरण सादर करण्याचा प्रयत्न करत आहोत. आमच्या नाटकाचे नाव आहे माझी वसुंधरा अभियान. खरं तर हे नाटक राबवण्याचा आमचा हेतू असा होता की आपणही मंचरचे नागरिक आहोत, नगरपंचायत तर कामं करतीच आहे, पण आपण आपल्या मंचरचे नागरिक, एक सुजाण नागरिक, देशाचे नागरिक तर आपण आहोतच, पण आपलं गाव, आपलं शहर जे काही प्रगती करतंय तर त्यात आपलासुद्धा कुठेतरी एक छोटासा खारीचा वाटा म्हणूयात आपण, पण असा सहभाग नोंदवला गेला पाहिजे म्हणून आम्ही हे 2 दिवसात तयार केले.
परवा फक्त आम्हाला सुचलं की आपण काहीतरी नाट्यीकरण करूयात, नाही तर आमचा तसा डान्स घेण्याचा हेतू होता, पण छोट्या मुलांचे डान्स असल्यामुळे आम्ही असं म्हणलं की त्यांच्यासमोर मोठ्यांचं वेगळं काही नको, म्हणून आम्ही खरं तर एक नाट्यीकरणाचा प्रयत्न केला आहे. आणि काल संध्याकाळी आम्ही ही स्क्रिप्ट लिहिलेली आहे की जे नगरपंचायतीने एक अभिनव कार्यक्रम घेतलेले, तर याच्यात जर आमच्याकडनं थोड्याफार चुका झाल्या तर त्या तुम्ही समजून पोटात घालताल, कारण तुम्हीसुद्धा आमचे बांधव भगिनीच आहात. पाणी, कचरा व्यवस्थापन, रस्ते व गटारी, पर्यावरणपूरक सणसमारंभ, मुलींचे संरक्षण आणि विविध उपक्रमांतर्गत जनजागृती या आणि अशा विविध घटकांचा समावेश आम्ही आमच्या नाट्यीकरणात दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यास तुम्ही निश्चितच छान प्रतिसाद देताल, चांगला भरभरून प्रतिसाद देसाल अशी अपेक्षा व्यक्त करते. यामध्ये आम्ही मंचरच्या 5 महिलांनी सहभाग घेतलेला आहे. मी प्रथम पात्र परिचय करून देते. मंचरमधील महिला आघाडी जिल्हा प्रमुख सौ मालतीताई थोरात या एक मंचरमधील सामाजिक कार्यकर्त्या आहेत, सर्वांनाच त्या परिचित आहेत. यानंतर सौ मोनिका बानखेले, उपजिल्हा प्रमुख सामाजिक कार्यकर्ते श्रीयुत सुनील बानखेले यांच्या सुवेद्य पत्नी होत्या. यानंतर वैशाली गाढवे, मुख्याध्यापिका जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लांडेवाडी. यानंतर पद्मजा लोहोट मॅडम, त्यासुद्धा शिक्षिका म्हणून कार्यरत आहे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोळवाडी लांडेवाडी. आणि माझा स्वतःचा परिचय की मी मोनिका सचिन पंधे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लांडेवाडी आणि मी मंचरची रहिवासी असल्याचा मला अभिमान आहे. तर थोड्याच वेळात आम्ही सादर करत आहोत एक छानसं पथनाट्य, माझी वसुंधरा अभियान.
पाण्याशिवाय जीवन अशक्य. बाई बाई बाई, एक काळ असा होता की मंचरला पाण्याचं फार दुर्भिक्ष होतं. पण धरणं झाली, कालवे आले, नद्यांना पाणी आलं आणि पाण्याचा प्रश्नच मिटला. या पाण्याच्या दुर्भिक्षामुळे मंचरच्या मुलांना मुली द्यायला सुद्धा लोक तयार नसायचे. पण हा प्रश्न सुटला नगरपंचायतीच्या मार्गाने.
अगं, तरीही प्रत्येक वर्षी आपल्याकडे 8 दिवसांनी पाणी, मग 4 दिवसांनी पाणी आणि मग बाई दिवसाआड पाणी सुरू झाले.
अगं हो हो हो, पण आता तर नगरपंचायत झाली आणि ग्रामपंचायतीतून नगरपंचायतीमध्ये आपण आलो आणि आता दररोज पाणी यायला लागलं. आणि आता दररोज पाणी येतं तेही कोणत्याही वेळेत नाही, तर दररोज ठरलेल्या वेळेतच नियमित असं पाणी येतं. आता बाई आपल्या सगळ्या महिलांचा पाण्याचा प्रश्नच पूर्णपणे सुटला.
अगं पण तुम्हाला हे माहिती आहे का हा प्रश्न कोणामुळे सुटला? तर आपल्या नगरपंचायतचे सीओ साहेब गोविंद जाधव सरांमुळे.
स्वच्छ पाणी घरोघरी,
आरोग्याची हमी हमी. स्वच्छ पाणी घरोघरी, आरोग्याची खरी हमी.
स्वच्छ पाणी
घरोघरी, आरोग्याची खरी हमी.
आली रे आली घंटा
गाडी आली तुमच्या दारी, कचरा सुका कचरा नेण्यासाठी आली. आली रे आली घंटा गाडी आली तुमच्या आली.
ओला कचरा सुका कचरा नेण्यासाठी आली, आली रे आली.
सकाळी सकाळी हेच वाजते बाई, आणि इतकी घाई असते सकाळी सकाळी कामाची. पूर्वी बरं होतं, सगळा कचरा एकदम टाकून द्यायचा. आता काय तर ओला वेगळा सुका वेगळा, यात किती वेळ जातो, काय नुसता शिनतो.
अगं हो हो, ऐक तर जरा, कचरा ही फार मोठी समस्या आहे. दिवसेंदिवस लोकसंख्या वाढते आहे आणि कचऱ्याची समस्याही वाढत आहे. त्याशिवाय प्लास्टिकचा कचरा तर ही तर फार मोठी गंभीर समस्या आहे. मग त्यासाठी आपण थोडं कष्ट केलं तर काय होईल? वेगळा ओला कचरा आणि सुका कचरा वेगवेगळा करूयात.
अगं हो, पण तो कचरा तो कचरा, त्याला वेगळा केला काय, ओला काय सुका काय, कचरा तो कचरा, त्याला काय वेगळा करायचा, त्याचा काय उपयोग?
अगं नाही ग मैत्रिणींनो, ऐका थोडंसं. ओला कचरा वेगळा केल्याने त्याचा आपल्याला खूप फायदा होतो. बघा, आपल्या मंचर नगरपंचायतीने देखील असंच केलं की ओला कचरा सुका कचरा वेगळा केला आणि त्या ओल्या कचऱ्यावर शास्त्रोक्त पद्धतीने प्रक्रिया केली आणि त्याचं खत बनवलं. आणि इतकंच नाही तर ते खत आपल्याला सेंद्रिय शेतीसाठी वापरता येतंय. याचा फायदा काय झाला तर आत्ता जगभरात रासायनिक खतांमुळे जे दुष्परिणाम होत आहेत ते सुद्धा कमी होणार आणि शेतकऱ्यांना हे छानसं असं सेंद्रिय खत वापरायला मिळेल आणि ओल्या कचऱ्याचा प्रश्नही त्याबरोबर मिटेल. सुका कचरा वेगळा करून त्याच्यावर सुद्धा प्रक्रिया करून काहीतरी वेगळी प्रक्रिया करता येईल. म्हणजे कचऱ्याची जी समस्या आहे ती आपोआपच मिटण्यास प्रयत्न होणार आहे.
अगं हो हो, पण तुम्हाला हे माहिती आहे का, हे ओला कचरा सुका कचरा रस्त्यावर लोक टाकायचे आणि आपल्या नगरपंचायतचे कर्मचारी दिवसभर तर सगळे फिरायचे, पण रात्रभर सुद्धा फिरायचे. म्हणजे जसं की आपल्या Sneha Kotale madam, Sneha Misal madam, Rajesh Londhe sir, Rahul Ghagare sir आणि संविधान चव्हाण सर, हे लोक रात्र रात्र फिरून लोकांना सांगायचे कचरा रस्त्यावर टाकू नका. म्हणजे केवढं कौतुकच ना त्यांचं. म्हणजे मला सगळ्यांना हे सांगायचं आहे का फक्त नगरपंचायतची जबाबदारी नाही आहे कचरा रस्त्यावरचा उचलायचा, तर तुझी माझी सगळ्यांची जबाबदारी आहे. ओला कचरा वेगळा, सुका कचरा वेगळा आणि तो कचरा सकाळी घंटा गाडीमध्येच टाकायचा.
ओला कचरा, सुका कचरा
ठेवा वेगळा वेगळा, स्वच्छ पर्यावरणाचा होईल मार्ग मोकळा. ओला सुका सुका कचरा ठेवा वेगळा वेगळा, स्वच्छ पर्यावरणाचा होईल मार्ग मोकळा. काय ग, ह्या वर्षी म्हणे गणपती विसर्जन सगळ्या हौदा हौदाने केले मंचरमध्ये आपल्या, त्याचा काय उपयोग ग? गणपती विसर्जन हे वाहत्या पाण्यात केलं तर आपल्याला काय टेन्शन आहे का? आणि आपला बाप्पा वाहत्या पाण्यात विसर्जित केला तर आपल्याला बाई पापही लागत नाही आणि काहीच नाही. मी बाई पुढच्या वर्षापासून आपला बाप्पा वाहत्या पाण्यातच विसर्जित करणार आहे.
अगं असं काही नसतं ग, तो चुकीचा गैरसमज आहे. शिवाय तुला माहीत आहे का, घरोघरी बसवणारे गणेश मूर्ती या प्लॅस्टर ऑफ पॅरिसपासून बनवलेल्या असतात. शिवाय त्यांना रासायनिक रंग दिलेले आहेत. मग सांगा बरं मंडळी, असे गणपती जर आपण वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित केले तर त्याचं प्रदूषण हे होणारच. म्हणून तर आपल्या नगरपंचायतीने पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यासाठी बऱ्याच ठिकाणी कृत्रिम हौदांची निर्मिती केली आणि आपल्या घरच्या बाप्पाचे विसर्जन त्यात करण्यासाठी लोकांना प्रेरित केले.
किती छान ना. आणि जाता जाता फक्त एवढं सांगू इच्छिते बरं का, की आता त्या मॅडमनी म्हणलं, म्हणजे त्या मैत्रिणीने म्हणलं माझ्या की प्लॅस्टर ऑफ पॅरिसचे गणपती असतात, तर एक आवाहन की शक्यतो छोटी जरी मूर्ती असेल तर ती शाडूची बसवा किंवा अगदी आपल्या ओल्या मातीची करून बसवली तरी चालेल. त्या म्हणजे मूर्ती बसवण्यामागचा भाव जास्त महत्त्वाचा असतो आणि त्याला जर नैसर्गिक रंग दिले तर हे प्रदूषणही होणार नाही. आणि इतकंच नाही बरं का, तर पाण्याची भूजल पातळी वाढावी, जमिनीची भूजल पातळी वाढावी आणि पावसाचं पाणी आपल्याला अधिकाधिक साठवता यावं म्हणून आपल्या मंचर नगरपंचायतीने रेन वॉटर हार्वेस्टिंग असेल, वॉटर ऑडिट असेल, त्याचप्रमाणे मंचरमधील जुन्या ऐतिहासिक पांडवकालीन बारव आहे त्यांचं पुनरुज्जीवन करण्याचं खूप मोठं कार्य केलेलं आहे. अशा अनेक योजना मंचर नगरपंचायत राबवत आहे.
हो ना, किती छान. आणि शिवाय देवाचं निर्माल्य म्हणजे रोज वाहिलेले हार, फुले, पाने, फळे यांचं विसर्जन सुद्धा नदीत हौदात न करता त्यांचं संकुलन देखील वेगळं केलं गेलं. त्यामुळे देखील हौदात कचरा झाला नाही.
अगं हो हो, हेच तर मी सगळ्यांना सांगू इच्छिते का असं जे निर्माल्य असतं ते प्लास्टिकच्या पिशवीमध्ये न टाकता ओल्या कचऱ्यासारखं वेगळं ठेवायचं आणि त्याचं पण खत बनवायचं. पाण्याचं कराल संरक्षण, वसुंधरेचं होईल रक्षण. पाण्याचं कराल संरक्षण, वसुंधरेचं होईल रक्षण. पाण्याचं कराल संरक्षण, वसुंधरेचं होईल रक्षण.
काय ग, हल्ली नुसतं म्हणतात पर्यावरण बिघडले, पर्यावरण बिघडले. आज तर काय म्हणे खूप ऊन पडलं, काय तर म्हणे खूप थंडीच वाजली सकाळची, आणि कधी तर म्हणतात खूपच पाऊस पडला. नक्की हे चाललंय तरी काय आणि हे बिघडलंय म्हणजे नक्की काय झालंय?
अगं तेच तर ना मी सांगते, पर्यावरण म्हणजे नेमकं काय? पर्यावरण म्हणजे नुसतीच झाडे लावा आणि झाडे जगवा. पण नगरपंचायतीमुळे कळलं झाडे कशी लावायची आणि झाडे कसे जगवायची. पण मुळे मी अजून एक नवीनच वाक्य ऐकलं, मियावाकी उद्यान.
मियावाकी उद्यान म्हणजे काय?
अगं अगं ऐका मैत्रिणींनो, ते सांगते. मियावाकी म्हणजे जपानी वनस्पती शास्त्रज्ञ अकिरा मियावाकी यांच्या नावाने ठेवलेलं मानवनिर्मित जंगल. हो, तुम्ही बरोबरच ऐकलं, मानवनिर्मित जंगल. या पद्धतीत अगदी कमी जागेत जास्तीत जास्त झाडं लावता येतात आणि या पद्धतीमध्ये विज्ञान आणि निसर्ग यांचा वापर करून थोडक्यात कमी जागेत दाट जंगल निर्मिती करता येते. आणि यामुळं काय होतं तर शहरात वाढणारी उष्णता देखील कमी होते आणि पावसाचं प्रमाण वाढवायला देखील याचा खूप उपयोग होतो. आणि मियावाकी उद्यानाचा आणखीन एक महत्त्वाचा उपयोग असा की वातावरणातला दिवसेंदिवस ओझोनचा थर कमी होत चालला, तर तो ओझोनचा थर वाढवण्यासाठी देखील याचा उपयोग होतो. आणि तुम्हाला माहिती का, आपल्या नगरपंचायतीने हे उद्यान आपल्या मंचरच्या हद्दीत तयार केलेलं आहे. सगळ्यांनी अजून पाहिलं नसेल तर त्यांना विचारून सगळ्यांनी पाहायची परवानगी काढा आणि नक्की या मियावाकी उद्यानास भेट द्या.
बरं बरं, इतकंच नव्हे तर आपल्या नगरपंचायतीने असे 12 हरित क्षेत्र निर्माण केलेली आहे आणि त्यामध्ये 1 लाखांपेक्षा जास्त देशी प्रजातींची वृक्ष लागवड केलेली आहे. याशिवाय शहरामध्ये असणारे सुमारे 50 ते 60 वर्ष जुनी झाडे की ज्यांचं वृक्ष संवर्धन करण्याचं काम देखील सुरू आहे.
वृक्ष लावा दारोदारी, आरोग्य येईल घरोघरी.
वृक्ष लावा दारोदारी, आरोग्य येईल घरोघरी. वृक्ष लावा
दारोदारी, आरोग्य येईल घरोघरी.
अगं तू का गं अशी लंगडत चाललीस? काय झालं तुला?
अगं बाई काय सांगू, मागे 2 वर्षापूर्वी रस्त्याने चालताना एका खड्ड्यामध्ये पाय गेला आणि पडले बघ. तेव्हापासून हे दुखणं घेऊन आहे ग.
अरे अरे अरे, तुम्ही आता रस्त्यावरून जातच नाही काय ग मैत्रिणींनो? आता रस्ते पाहिले का तुम्ही? आता सगळे रस्ते गल्ली बोळातून स्वच्छ आणि छान झाले आणि शिवाय सिमेंटचे झाले. आणि गटार तर आता काय उघडी दिसतात का तुम्हाला मंचरची? अरे आपल्या मंचर नगर पंचायतीने सगळी गटारं बंदिस्त केले. आता नाही तर पूर्वी जाताना रस्त्याला नाकाला रुमाल लावून जावं लागायचं, पण आता तसं नाही राहिलं बरं का. आता रस्ते स्वच्छ सिमेंटचे आणि बंदिस्त गटारे सगळ्या मंचर नगरपंचायतीने गल्ली बोळांनी हे काम केलेलं आहे.
अगं तेच तर ना, आता आपल्या मंचर शहरामध्ये छान सिमेंटचे रस्ते, बंदिस्त गटारा देखील झाले. मी किती छान उपक्रम ना, आणि मग रस्त्यावर फिरताना किती छान वाटतं.
बंदिस्त गटारे, सिमेंटचे रस्ते, वरदान हे नगरपंचायतीच्या हस्ते. बंदिस्त गटारे, सिमेंटचे रस्ते, वरदान हे नगरपंचायतीच्या हस्ते. बंदिस्त गटारे, सिमेंटचे रस्ते, वरदान हे
नगरपंचायतीच्या हस्ते.
हल्ली काय गो, बऱ्याच सारखं काहीतरी नवनवीन कानावर ऐकायला येतं. काय तर म्हणे 5-5, 6-6 वर्षाच्या मुलींवर अत्याचारच काय, लहान लहान मुलींना कुठे पळवूनच नेलं काय, कॉलेजच्या मुलींचे काहीतरी वेगळंच ऐकायला येत असतं. हल्ली बाई भीतीच वाटायला लागली. आपल्याला मुली आहेत, मुलींना बाहेर पाठवावं की नाही असं वाटतं, पण जर मुली नाही शिकल्या तर मग त्यांच्या पायावर कशा उभ्या राहतील, है की नाही. पण बाई आपल्या मुली शाळा कॉलेजला गेल्या आणि घरी येईपर्यंत सुद्धा आपला जीव तर काही भांड्यात पडत नाही. त्या सुरक्षित घरी आल्या की मगच आपल्याला बरं वाटतं. काय करावं बाई हल्ली हे काही कळेनासच झालंय.
अगं तेच तर ना, मोठ्या मोठ्या शहरांमध्ये मुलींच्या रक्षणासाठी कराटे क्लासेस वगैरे घेतले जातात. पण एक सांगू, आपल्या मंचर नगर पंचायतने सुद्धा कराटे क्लासेस आयोजित केले होते आणि आपल्या मुलींनी त्याच्यात सहभाग सुद्धा देखील घेतला होता. आणि आता आपल्या मुली सुद्धा संरक्षणासाठी सज्ज झाल्यात हो. नारी आता अबला नाही, संघर्ष आमचा चालू राही. नारी आता अबला नाही, संघर्ष आमचा चालू राही. नारी आता अबला नाही, संघर्ष आमचा चालू राही.
बाई बऱ्याच गोष्टी कळल्या का आज. पाणी, कचरा, रस्ते, सन्मान हे सगळं आता करावेच लागते. आपली तर यातून सुटका नाही. शहरातील महिला कशा छान छान नटून थटून नाटकाला जातात, विविध कार्यक्रमांना जातात, त्यांची बरी मज्जा बाई.
अगं आपणही आता करतोयच की मज्जा. जसं भौतिक सुविधा महत्त्वाच्या तसं मनोरंजन देखील महत्त्वाचं. जसं की आता आपल्या मंचर शहरामध्ये नाट्यगृह उभारलं जातंय.
बघा, महिला अनेक जबाबदाऱ्या पार पडतात. तुम्हाला याच्यावरून लक्षात आलंच असेल की आज इथे पुरुषांची संख्या कमी आणि महिलांची जास्त आहे. म्हणजे अगदी CO साहेबांना पण कळलं की स्वच्छ सर्वेक्षणात जर कोणी खऱ्या अर्थाने काम करू शकत असेल तर त्या आहेत महिलाच. महिला किती जबाबदाऱ्या पार पडतात अहो, घरचं आहे, दारचं आहे, बाहेरचं आहे, मुलांचं आहे, एक ना थोड किती जबाबदाऱ्या या. पण या धकाधकीच्या जीवनातून त्यांनाही थोडासा विरंगुळा मिळावा म्हणूनच ही महिलांची गरज ओळखत नगरपंचायतीने जनजागृतीच्या हेतूनेच का होईना पण महिलांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे खेळ आयोजित केले. अगदी प्रत्येक वॉर्डनिहाय होम मिनिस्टर स्पर्धा ठेवल्या. स्वप्नील दादा इथे आहे, मी त्यालाच ओळखतीये फक्त, की अगदी छान खेळ इथं घेण्यात आले. स्वप्नील दादाचं लक्ष नव्हतं. स्वप्नील दादा इथं आहे, म्हणजे त्यांच्याबरोबर अजून टीम असेल, पण माझ्या वॉर्डमध्ये आलेली टीम स्वप्नील दादाची होती. तर असे मंचर नगरपंचायतीने प्रत्येक वॉर्डनिहाय होम मिनिस्टर खेळ ठेवला होता आणि त्या अंतर्गत उगीचच काहीतरी जाचक प्रश्न न विचारता छान सोपे सोपे खेळ घेतले. म्हणजे महिलांना रोजच्या कामातून थोडासा विरंगुळा मिळाला पाहिजे. आणि घेतला की नाही महिलांना, अगदी खरं सांगा, मनापासून आपण या खेळांचा आनंद घेतला की नाही? येऊ द्या तुमचा आवाज, घेतलाय की नाही? खूप आनंद आपण या खेळाचा घेतला. किती छान छान खेळ घेतले. आणि त्याचं एवढंच नाही तर त्यात नगरपंचायत आपल्याला वेगवेगळी बक्षिसं पण देणार आहे. लक्ष आहे आपलं सगळ्यांचं त्या बक्षिसांकडे. आलोय की नाही आपण आज तीच गर्दी करून इथं बक्षिसं घेण्यासाठी? तर बघा मग, महिलांची गरज ओळखून महिलांना सुद्धा विरंगुळ्याची गरज असते आणि त्यांच्याच माध्यमातून खऱ्या अर्थाने जनजागृती होऊ शकते. कारण ज्योतिबा फुलेंनी म्हणलेलंच आहे, एक बाई शिकली की घरादाराला पुढे नेत असते. तसंच आपण म्हणजे बायकांना जर या स्वच्छतेच्या संदेशात इन्क्लूड करून घेतलं तर निश्चितच आपल्या गावाचं स्वच्छ सुंदर हरित मंचर झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणूनच मंचर नगरपंचायतीने घेतलेला हा उपक्रम अत्यंत स्तुत्य आहे. यानंतर आम्ही एक छोटंसं गाणं सादर करत आहोत, ते तुम्ही शांतपणे ऐकावे.
कोमल है कमजोर नहीं तू, शक्ति का नाम ही नारी है. कोमल है कमजोर नहीं तू, शक्ति का नाम ही नारी है. जग को जीवन देने वाली मौत भी तुझसे हारी है, मौत भी तुझसे हारी है. सतियों के नाम पे तुझे जलाया, मीरा के नाम पे जहर पिलाया, सीता जैसी अग्नि परीक्षा अब तक जग में जारी है, अब तक जग में जारी है. कोमल है कमजोर नहीं तू, शक्ति का नाम ही नारी है. जग को जीवन देने वाली मौत भी तुझसे हारी है, मौत भी तुझसे हारी है.
धन्यवाद. या ठिकाणी आज आम्ही एक छोटंसं पथनाट्य.